नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्यांचा ज्यांचा जन्म डिसेंबर महिन्यात होतो ना, ते लोक दुसऱ्याचं पितळ उघडं पाडण्यात अजिबात मागे पुढे पाहत नाही. अशा वेळी ना स्वतःचं नुकसान झालं तरी पर्वा नाही, पण दुसऱ्याचं खोटं किंवा अन्यायकारक अजिबात खपवून घेणार नाही. त्याचबरोबर डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक अगदी थकेपर्यंत काम करत असतात. फक्त यांचा प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का? यांचे विचार ना अत्यंत वेगाने बदलतात आणि त्यामुळे एकाच कामाला वाहून घेणं यांना आवडत नाही. म्हणजे एकाच कामात फारसे रमत नाही. पण आर्थिक स्थिती यांची कशी असते बरं? डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक पैसा कसे कमवतात? पैसा टिकतो का यांच्याजवळ? चला जाणून घेऊया. डिसेंबर महिना अर्थात वर्षाचा शेवटचा महिना, त्याचबरोबर थंडी अगदी बहरत आलेली असते असा महिना. अशा कुडकुडत्या थंडीत ज्यांचा जन्म होतो अशा लोकांना कल्पना विश्वात रमायला आवडतं. वास्तव जगापासून ते जरा दूरच असतात असं म्हणावं लागेल. पण अशा दिवास्वप्नांमुळे ते अनेकदा संधी गमावून बसतात. दुसऱ्याला कमी समजणं किंवा कमी लेखणं हे यांच्याकडून होतं. या गोष्टीवर यांनी थोडं काम करायला हवं. कुणालाही कमी लेखू नये. बाकी आकर्षणाच्या बाबतीत म्हणाल तर यांचं व्यक्तिमत्व समोरच्यावर छाप पाडणारं असतं. त्यामुळे कर्तृत्वाची जोड किंवा असो किंवा नसो यांच्याकडे अनेक जण पटकन आकर्षित होतात. यांच्यावर अनेकांचं प्रेम जडतं, तसं हेही अनेकांच्या प्रेमात पडतात. पण असं जरी असलं तरीसुद्धा मोकळ्या हवेत फिरायला, घराबाहेर मोकळ्या ठिकाणी जाऊन निसर्गाच्या सान्निध्यात राहायला यांना आवडतं. त्यामुळेच ते रानावनात, डोंगरदऱ्यात फिरताना दिसतील. नवनवीन प्रदेश बघायला त्यांना आवडतं. ते मोकळ्या मनाचे, स्पष्ट बोलणारे, उबदार स्वभावाचे असतात. साधारणपणे व्यवहारात वागताना तसं त्यांचं वागणं बोलणं कोरडं बनतं, पण तसं वागताना तसे नम्रपणे वागतात. पण जर का चिडले तर मात्र उग्र बनतात. पण त्यांचं वागणं बोलणं कोरडं बनतं, पण तसं एवढं एका गोष्टी सोडली ना तर सत्य, शांती, न्याय याचे पुरस्कर्ते असल्यामुळे दीनदुबळ्यांची सेवा करायला पुढे असतात. म्हणजेच काय, तर कोणालाही मदतीची गरज असेल तर ते हे लोक पुढे असतात. मनात दुसऱ्यांबद्दल प्रचंड सहानुभूती असते. आता अर्थात त्यांच्या या स्वभावाचा लोक गैरफायदाही घेतात. काही जण त्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी खोट्या गोष्टींचा आधार घेतात. त्यांना संगीत आणि साहित्याविषयी प्रेम असतं. आशावादी स्वभावाचे हे लोक असतात. फक्त लोक तुमचा गैरफायदा घेत नाहीयेत ना, या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष देण्याची गरज असते. या लोकांची बौद्धिक क्षमता चांगली असते, त्यामुळे बौद्धिक क्षमतेच्या जोरावरच तुम्ही अर्थार्जन करता. तसं तर डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक त्यांच्या कष्टाने पैसे कमवतात, पण त्यांना पैसा टिकवताना मात्र भरपूर प्रयत्न करावे लागतात. कारण पैसा न टिकवल्यामुळे अडचणी भविष्यात त्यांना येऊ शकतात.
म्हणून डिसेंबरमध्ये जन्मणाऱ्या लोकांनी हे लक्षात ठेवायचं आहे की आज जो पैसा तुम्ही कमवताय त्याची योग्य गुंतवणूक करणं गरजेचं आहे. तो पैसा योग्य पद्धतीने सेव्ह होणं आवश्यक आहे. एकंदरीतच काय, कमवलेल्या पैशांचं योग्य नियोजन केलं तर म्हातारपण सुखाचं होतं. पण उतरत्या वयात त्यांच्याकडनं एक चूक होण्याची शक्यता असते आणि ती म्हणजे हे उदार असतात स्वभावाने आणि त्यामुळे कुणीही स्वतःची गरज दाखवून, स्वतःची अडचण दाखवून यांच्याकडून पैसे घेण्याची शक्यता असते. जे पैसे ती व्यक्ती यांना मदत करेल याची शाश्वती नसते. एकंदरीतच फसवलं जाण्याची शक्यता असते आणि तिथे यांनी सावध राहायचं असतं की मान्य आहे, समाजात मदत करायला हवी, पण मदत कुणाला करतो आपण? ज्याला मदत करतो आपण त्या व्यक्तीला खरंच मदतीची गरज आहे का आणि ती व्यक्ती मदतीची जाणीव ठेवणारी आहे का? या गोष्टींचा विचार मात्र या लोकांनी करायचा आहे. नाहीतर मग उतरत्या वयात कोणतरी फसवलं किंवा पैशाने लुटलं अशा घटना यांच्या बाबतीत घडू शकतात आणि याला कारणीभूत यांचा संवेदनशील स्वभाव कारणीभूत ठरतो. पण अर्थात सावध तर प्रत्येक माणूस राहू शकतो. तुम्ही ही गोष्ट आज लक्षात घेतली आणि सावध झाला तर तुमचं भविष्य अर्थातच सुरक्षित राहील. डिसेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांची एक चांगली गोष्ट म्हणजे यांच्याकडे एक चांगल्या प्रकारचा आत्मविश्वास असतो. पण एक चुकीची गोष्ट म्हणजे स्वतः काही करो नि करो, मात्र दुसऱ्यांकडून यांच्या ढीगभर अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण होत नाही आणि मग अपेक्षाभंगाचं दुःख यांना झेलावं लागतं. कुटुंबावर भरपूर प्रेम असूनही कुटुंबियांकडून यांना नेहमीच तक्रारीचा सूर ऐकावा लागतो. त्याला कारणीभूत असतो यांचा आळस. डिसेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांमध्ये जरासा आळस असतोच आणि हा आळस यांचा सगळ्यात मोठा शत्रू असतो, ज्या यांच्या क्षमतांना मर्यादित करतो. पण यांनी जर आळस सोडला तर यांच्यासारखी ॲक्टिव्ह व्यक्ती दुसरी नाही. कारण कुठेही अगदी पुढे होऊन काम करणं, कुणाच्याही मदतीला धावून जाणं, आपल्या जवळच्या माणसांसाठी हवं तितकं हवं ते करणं हे यांच्या स्वभावात असतं. पण आळस नडतो आणि नात्यात कुरबुरी होतात. याच महिन्यात जन्मलेले बरेच लोक हेही हट्टीसुद्धा पाहायला मिळतात. खास करून डिसेंबरच्या पहिल्या 15 दिवसात जन्म असेल तर स्वभावात हट्टीपणा आहे हे लक्षात येईल. तुमच्या बाकी सृजनशील असतात, कलाकार असतात, हौशीसुद्धा असतात. खास करून डिसेंबर महिन्यात जन्मलेल्या मुलींबद्दल सांगायचं झालं तर त्या अत्यंत चलाख असतात. गोड बोलून समोरच्याकडून आपलं काम करून घ्यायची ही कला त्यांना अवगत असते. स्वभाव काहीसा अबोल असतो, त्यामुळे त्यांच्या मनात काय सुरू आहे याची कल्पना समोरच्याला येत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींना स्वभावात थोडा बदल करण्याची गरज असते. जसं आळस सोडावा, सगळ्यात महत्त्वाचं समोरच्याकडून अपेक्षा करू नये, म्हणजे त्यांचं जीवन सुखी होतं. धन्यवाद.